श्री बाळ चिकित्सालय या खासगी क्लिनिकमध्ये रिसेप्शनिस्ट म्हणून कार्यरत असलेल्या मराठी युवती सोनाली प्रदीप कालसरे हिला गोकुळ झा नावाच्या परप्रांतीय व्यक्तीने जबरदस्त मारहाण केली. गोकुळ झा हा क्लिनिकमध्ये डॉक्टरांच्या केबिनमध्ये विनापरवानगी शिरण्याचा प्रयत्न करत होता. रिसेप्शनवर बसलेल्या सोनालीने त्याला अडवलं, तेव्हा रागाच्या भरात गोकुळ झा याने तिला जबरदस्तीने खेचून काढलं आणि तिच्यावर हल्ला चढवला. सीसीटीव्हीमध्ये स्पष्टपणे दिसतं की त्याने सोनालीला बेदम मारहाण केली, लाथाबुक्क्यांनी वार केले आणि तिचे कपडे फाडले. या घटनेने सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. या घटनेनंतर सोनालीने तातडीने मानपाडा पोलीस ठाणे गाठले आणि तक्रार दाखल केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित आरोपीचा शोध सुरू असून त्याच्यावर विविध गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी या घटनेबाबत गांभीर्याने दखल घेत आहेत आणि आरोपी गोकुळ झा याच्यावर कठोर कारवाई केली जाणार असल्याचं आश्वासन त्यांनी दिलं आहे.